नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रवरती. आता निवडणूक आयोगाने एक 15 डिसेंबरला पत्रकार परिषद घेतली आणि आपल्याला सांगितलं की पुढच्या 15-16 जानेवारीला 2026पर्यंत मतदान होईल आणि निकाल जो आहे तो महापालिकांच्या निवडणुकाचा लागणार आहे. आता यामध्ये कार्यक्रम घोषित करताना त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर दरम्यान अर्ज भरण्याची एक तारीख असेल. त्यानंतर 31 डिसेंबर 2025 रोजी निवडणूक आयोग अर्ज छाननी करेल आणि 2 जानेवारीला जर कुणाला अर्ज मागे घ्यायचा असेल तर त्यांना मागे घेता येईल. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये 3 जानेवारीला स्पष्ट झालं कोण कुणाच्या विरोधात लढणार आहे, कोण कसं लढतंय, कुठल्या जागेवरती कुणाचे उमेदवार आहे, हे सगळं आपल्याला 3 जानेवारीला स्पष्ट झालं. कारण की 2 जानेवारीपर्यंत ज्यांना अर्ज मागे घ्यायचे होते त्यांनी घेतलेले, ज्यांना बंड ज्यांनी केलेलं त्यांनी देखील अर्ज मागे घेतले, काहींनी नाही घेतले, काहींनी घेतले. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंतिम यादी जी आहे ती प्रत्येक पक्षाची आता आपल्याला स्पष्ट दिसते, कोण कुणाच्या विरुद्ध लढतंय, ठाकरे बंधूचा कोणता उमेदवार आहे, भाजपचा कोणता उमेदवार आहे, राष्ट्रवादीचा कोणता उमेदवार आहे, हे सगळं काही आता आपल्याला स्पष्ट आहे. कार्यक्रम काय असेल निवडणूक आयोगाचा पुढचा ते आपल्याला माहिती आहे. पण यामध्ये एक महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. 15 जानेवारीला जरी मतदानाची तारीख असली तरी प्रचाराची तारीख जी आहे ती 13 तारीख असणार आहे. शेवटचा दिवस 13 जानेवारीला असणार आहे प्रचाराचा. 48 तास अगोदर मतदानाचा हा प्रचार जो आहे तो थांबतो आणि त्यामुळे मग पुढे प्रचार करता येत नाही, कोणत्याही पक्षाला जाहिरात देता येत नाही. मीडियावरती म्हणजे जे आपण चॅनल पाहतो, न्यूज चॅनल पाहतो, त्याच्यावरती जर कोणी ॲडव्हर्टाइजमेंट देत असेल तर ते देता येत नाही, सभा भाषणं करता येत नाही. हा एक कायदा जो आहे तो निवडणूक आयोगाने अगोदरच लागू केला आहे. म्हणजे 48 तासा अगोदर निवडणुकीच्या तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणजे काय सांगण्याचं तात्पर्य काय आहे, तर आता फक्त 7 दिवस राहिलेत प्रचारासाठी. 7 दिवस प्रचारासाठी राहिले आणि या 7 दिवसांमध्ये एकूण काय दिसून येत आहे, राजकीय विश्लेषक म्हणतायत, राजकीय वर्तुळात देखील एक चर्चा आहे की एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप हे प्रचारामध्ये आघाडीवरती गेलेत आणि ठाकरे बंधू आणि राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी जी आहे, जी संयुक्त ही निवडणूक लढते ती कुठेतरी पिछाडीवर आली आहे असं आता म्हटलं जात आहे. आता नेमकं असं का म्हटलं जात आहे त्याची कारणं मी पण शोधण्याचा एक प्रयत्न केला, मला काही महत्त्वाच्या गोष्टी सापडल्यात, मी ती तुमच्यासमोर मांडतो. तुम्ही देखील यामधून सांगा की हे आपण असं म्हणू शकतो का की खरंच ठाकरे बंधूंचा प्रचार मागे पडतो, हे आपण म्हणू शकतो का, हे तुम्ही आम्हाला सांगा. आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया.
तर मंडळी, जवळपास जसं मी तुम्हाला सांगितलं की आता फक्त 7 दिवस जे आहेत ते प्रचाराला उरलेत आणि दोन्ही बंधूंनी त्यांची युती जी आहे ती 24 डिसेंबरला घोषित केली होती आणि 4 जानेवारीला त्यांनी त्यांचा वचननामा जो आहे प्रसिद्ध केला. जवळपास 10 दिवस दोन्ही बंधू एकत्र आले नव्हते. म्हणजे पहिल्यांदा ते एकत्र आले युती घोषित करण्यासाठी आणि आता वचननामा घोषित करण्यासाठी ते 4 जानेवारीला एकत्र आले होते. आता कालपासून उद्धव ठाकरेंनी तरी मेळावा घेण्याची एक सुरुवात केलेली आहे. मात्र कालचा मेळाव्यामध्ये काय झालं, शिवडी लालबाग परिसरामध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांचा मेळावा घेतला आणि या दरम्यान त्यांचा आवाज बसला कारणाने फक्त अरविंद सावंत जे आहेत शिवसेना नेते आणि मनसे नेते बाळा नांदगावकर जे आहेत त्यांनीच फक्त भाषण केलं. उद्धव ठाकरेंनी भाषण केले नाही, ते भाषण न करताच त्या मेळाव्यातून गेले.
सगळेजण साक्षीदार आहोत, आपण भाग्यवान आहोत. आज काय झालंय की आदरणीय उद्धवजींचा गळा खराब झालाय. मला अजिबातच त्यांना आवाज येत नाही, फुटत नाहीये. मी जवळजवळ वरळीच्या दादरच्या पासून सगळ्या प्रभागांना ते भेट देत आलेत. त्या भेटीत मी सोबत आहे. कुठेही त्यांनी बोलले नाहीत, भाषण केलं नाही.
म्हणजे इथे आपल्याला एक कळतोय पुढच्या निवडणुकीमध्ये कसा परिणाम होऊ शकतो जर उद्धव ठाकरेंचा आवाज बसला असेल तर. मात्र एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये या अगोदरपासूनच रॅली घेण्यास सुरुवात केलेली आहे. भव्य रोड शो त्यांनी घेतलेला आहे. ते त्यांचा ठाणेगड जो आहे तो राखण्यासाठी संपूर्णपणे प्रयत्न करतायत, प्रचार सभा घेतायत आणि दुसरीकडे दरेगावात देखील ते जात आहेत, साताऱ्यामध्ये जात आहेत, तिकडे देखील प्रचार करून झालेत आणि हे जवळपास त्यांचं 10-15 दिवसापासून हे सगळे कार्यक्रम अगोदरपासून लागलेले आहेत. त्यांच्या शिवसेनेचे ते सगळे मेळावे जे आहेत ते घेतायत आणि प्रचार करतायत. मध्ये वरळी डोममध्ये देखील महायुतीचा एक पदाधिकारी मेळावा झालेला आणि हा मेळावा जो आहे तो 3 ते 4 जानेवारीमध्ये झाला. म्हणजे वचननामा प्रसिद्ध करण्याच्या एक दिवसा अगोदर, म्हणजे ठाकरे बंधूंनी 4 जानेवारीला तो वचननामा त्यांचा प्रसिद्ध केला आणि 3 जानेवारी का 2 जानेवारीला हा संयुक्त महायुतीचा जो मेळावा आहे, पदाधिकारी मेळावा जो आहे तो झालेला. आणि तेव्हा उद्धव ठाकरेंनी आणि आदित्य ठाकरेंनी टीका देखील केली की सगळे डोमकावळे जे आहेत ते त्या डोममध्ये जमलेले वगैरे अशी टीका केली ते वचननामा प्रसिद्ध करताना. आता महत्त्वाचं गोष्ट म्हणजे शिंदे हे त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये प्रचारसभा घेत आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये तर त्यांनी डिसेंबर 27लाच एक निर्धार मेळावा घेतलेला होता. म्हणजे तुम्ही विचार करा किती अगोदरपासून त्यांनी हे सगळं प्रचार सुरू केलेलं आहे. जर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जरी बोलतो तर ते आज जळगावात रोड शो करतायत, नागपुरात जाहीर सभा घेतायत, पुण्यात त्यांनी निर्धार मेळावा घेतलेला आहे, नांदेडमध्ये त्यांनी विजय संकल्प रॅली जी आहे ती घेतलेली आहे, परभणीपासून मुंबई त्यांनी जंगजंग पछाडले. म्हणजे या दोघांनी युती केल्यापासून ते त्यांच्या कार्यकर्त्यांना बळ देत आहेत. आता हे झालं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं आणि फडणवीसांनी जे भाजपचा प्रचार केलाय त्याच्या बाबतीतचं. मात्र आता जेव्हा आपण पुन्हा ठाकरे बंधूंवरती येतो, त्यांच्या प्रचारावरती आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्याला असं कळतंय की त्यांनी ठरवलेलं माध्यमांमधून ते एकूण काही चॅनलला मुलाखती देणार आहेत आणि संयुक्त मुलाखती देणार आहेत. दोन बंधू संयुक्त मुलाखती देतील. मात्र प्रश्न असा होता, फक्त या मुलाखतींमधून प्रचार कसा होणार आणि लोकांपर्यंत कसं पोचणार, स्थानिक लोकांपर्यंत कसं पोचणार, जे एकनाथ शिंदे आणि भाजप हे पहिल्यापासून करतंय. आता हा जेव्हा प्रश्न निर्माण होतो लोकांपर्यंत पोचण्याचा, तेव्हा अशी देखील एक चर्चा होती की संयुक्त 6 सभा घेतल्या जातील ठाकरे बंधूंकडून आणि राष्ट्रवादी सोबत असेल त्यावेळेला संयुक्त 6 सभा घेतल्या जातील आणि याचा इम्पॅक्ट होईल असं देखील म्हटलं गेलं. मात्र याचं वेळापत्रकच अजून आलेलं नाही आहे, त्यामुळे नक्कीच याचा पुढे कसा इम्पॅक्ट होतोय अजून वेळापत्रक आलेलं नाही आहे, उरलेत 6 दिवस आणि हा प्रचार जर असाच अजून पुढे ढकलला गेला, अजून वेळ लागत गेलं तर मुंबई जे तुम्ही म्हणतायत की अस्तित्वाची लढाई आहे ती कसं तुम्ही सांगू शकाल की या अस्तित्वाच्या लढाईसाठी पुढचे 6-7 दिवसामध्ये कसा प्रचार होणार आहे? आता नगरपंचायत नगरपालिका निवडणूक जेव्हा आपण पाहत होतो, आपल्याला दिसत होतं जे काही राडे होत होते ते महायुतीमध्येच म्हणजे सत्ताधारी पक्षांमध्येच सुरू होते. बातम्यांमधून आपल्याला या गोष्टी दिसत होत्या की महायुतीमध्ये सत्ताधारी पक्षच हे एकमेकांबरोबर लढत होते. म्हणजे आरोप देखील विरोधकांकडून असेच झाले की आमच्यापेक्षा तर जास्त सत्ताधारी पक्षामध्येच गोंधळ आहे. मात्र आता ते सत्ताधारी पक्ष जेव्हा महापालिकाच्या निवडणुका आहेत तेव्हा ते एकत्र लढतायत. काही जागांवरती डिस्प्यूट असलं तरी महापालिकाच्या निवडणुका फोकस करून जिकडे तुम्ही बातम्या चालत होत्या माध्यमांमध्ये की एकनाथ शिंदे आणि भाजपमध्येच जास्तीत जास्त भांडणं चालू आहेत, एकनाथ शिंदे नाराज आहेत, अशा जिथे बातम्या चालू होत्या आज तिथे महायुतीचे मेळावे होत आहेत, पदाधिकारी मेळावे होत आहेत, ते त्यांच्या कार्यकर्त्यांना बळ देत आहेत आणि महापालिकेमध्ये आता ते एकत्र आलेले आहेत. आता या संयुक्त सभेच्या माध्यमातून जर इम्पॅक्ट झाला नाही आणि हा वेळ पुढे गेला तर नक्कीच पुन्हा जे नगरपालिका निवडणुकांमध्ये झालं तेच होणार का हा प्रश्न निर्माण होणार आहे. तरी देखील मुंबईमध्ये आता दोन बंधू जेव्हा एवढ्या वर्षानंतर एकत्र येत आहेत, त्यानंतर आता जर महापालिका निवडणुकांमध्ये पुढच्या 6-7 दिवसांमध्ये जर प्रचार योग्यरित्या झाला नाही, जसा पाहिजे तसा झाला नाही, लोकांपर्यंत पोचलो नाही, तर खरंच ही मुंबईची अस्तित्वाची लढाई जी बॅनर पोस्टर वगैरे लागलेले त्यानुसार ती खरीच लढाई योग्यरित्या लढली जाईल का हा प्रश्न निर्माण होतोय. तरी देखील तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.